नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar Hoilch Prem ही मालिका लोकप्रिय होताना दिसत आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी त्यांच्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलंय. या मालिकेत काव्या व पार्थ व नंदिनी आणि जीवा यांचं मनाविरुद्ध लग्न झालेलं दाखवण्यात आलं आहे. मनाविरुद्ध लग्न झाल्यामुळे दोन्ही जोडप्यांमध्ये एकदम तणावपूर्ण वातावरण आहे. अशातच आता वसुंधरा आणि रम्या या दोघीही मायलेकी या दोन्ही जोडप्यांचा घटस्फोट घडवून आणण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. तर मालिकेत नंदिनी ही सामंजस्याने तसेच शांततेने हे सर्व प्रकरण हाताळताना दिसत आहे. पण काव्या ही कुणाचंही न जुमानता, पुढचा मागचा विचार न करता तिची रोखठोक बाजू आणि रोखठोक मतं मांडताना दिसत आहे. जसं की आपल्याला माहीतच आहे की काव्या आणि जीवाचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. दोघांना एकमेकांशी लग्नही करायचं होतं. पण नंदिनी व पार्थ यांच्या लग्नात निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे काव्याला पार्थशी लग्न करावं लागलं व नंतर जीवाने नंदिनीसोबत लग्न केलं. त्यानंतर त्या नात्यांचा गुंता अधिकच वाढत गेला. हा गुंता अजूनच वाढताना आपल्याला दिसतोय. हा गुंता कसा सोडवायचा हाच प्रश्न आता सर्वांसमोर उभा राहिला आहे. काव्याच्या आईला शारदाला हे सत्य समजलंय की जीवा आणि काव्याचं एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे. त्यामुळे काव्याच्या आईला धक्काच बसला व त्यानंतर शारदा ही खूप आजारी पडली. त्यानंतर आईचा विचार करून काव्याने हे सत्य घरात कोणालाही सांगितलं नाही की तिचं जीवावर प्रेम होतं. अजूनही काव्याचं जीवावर प्रेम आहे आणि नंदिनीला अजूनही त्यांच्या प्रेमाबद्दल नक्की काहीच माहिती नाहीये. या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये लवकरच आपल्याला समजणार आहे की काव्या जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे. आता हे सत्य समजल्यावर नंदिनी काव्याच्या बाबतीत काय निर्णय घेणार हे पाहणं अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. तर मंडळी, तुम्हाला lagnanantar Hoilch Prem ही मालिका आवडते का? नक्की कमेंट्समध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.